साक्रीच्या दलितांना न्याय, साक्रीच्या दलितांना न्याय असा कसा देत काय? या मनुवाद्यांना अटक, जातीवाद्यांना अटक.
धुळे जिल्ह्यातील साक्री शहरामध्ये राहणाऱ्या प्रेम वाघ यांच्या कुटुंबावर हल्ला करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल होऊन दोन महिने झाले तरी साक्री पोलिसांनी आरोपींना अटक केली नाहीये. यामुळे मोकाट फिरणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना साक्री शहर आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आलंय. मोकाट आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास साक्री शहर बंदची हाक देऊ असा इशारा देखील यावेळी साक्री शहर आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आला. अकरा जुलैला साक्रीतील प्रेम वाघ यांच्या कुटुंबावर काही लोकांकडून हल्ला करण्यात आला होता. याबाबत हल्ला करणाऱ्यांविरोधात साक्री शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पोलिसांनी हल्लेखोरांवर कार्यवाही करण्याऐवजी फिर्यादींवरच खोटे आरोप करून गुन्हा दाखल करत गेल्या दोन महिन्यांपासून डांबून ठेवल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यामुळे मोकाट फिरणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.
साक्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये दोन महिन्यापूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला, परंतु त्या वादाचं पुनर्वसन काही समाजकंटकांनी दंग्यामध्ये रूपांतर केलं. या ठिकाणी जे सुशिक्षित तरुण होते त्यांना वाटलं की गावाची शांतता व्हावी म्हणून ते फिर्याद देण्यासाठी गेले, परंतु साक्रीच्या पोलिसांनी, साक्री पोलीस प्रशासनाने फिर्यादीवरच गुन्हे दाखल झाले. म्हणजे चोराला सोडून संन्यासाला फाशी. आणि आज आज सत्तर ऐंशी मुलं बेघर झालेले आहेत. त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्यांना काही सुशिक्षित तरुण आहेत, काही शिक्षित आहेत, काही आता नोकऱ्याच्या दारात ते बिचारे उंबरठ्यावर उभे आहेत की नोकरी मिळेल, परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तेही परेशान झालेले आहेत. पूर्ण सबंध चौक परेशान आहे आणि जे ओरिजिनल खरोखर गुन्हेगार आहेत ते आज मोकाट फिरत आहेत. पोलीस प्रशासन त्यांना अटक करत नाही आणि पोलीस प्रशासनाला, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला ज्यावेळेस या महिला, हे माझे बांधव ज्यावेळेस जातात त्यांना विनंती करतात की खऱ्या गुन्हेगारांना अटक करा आणि निर्दोषांना सोडा, जरी त्यांच्याकडे ती पावर नसेल, न्यायव्यवस्थेकडे पावर असेल, परंतु ते त्यांना धमक्या देतात की आम्ही तुमच्या मुलांना चार महिने सोडू देऊ, आम्ही एक वर्ष त्यांना सुटू देणार नाही. म्हणजे या यांच्याकडे न्याय आहे का? यांच्याचकडे पोलीस प्रशासनाकडे सगळं काही आहे का? म्हणजे न्यायदेवता आहे कुठे? इतकी भयानक दादागिरी या पोलीस प्रशासनाने चालवलेली आहे. त्या ठिकाणचे जातीवादी काही लोक ज्यांनी ही दंगल घडवली त्या लोकांना आरोपी करण्यात आलेलं नाही, त्यांनाही सहआरोपी करण्यात यावं आणि खरे गुन्हेगारांना देखील लवकरात लवकर अटक करण्यात यावी. या संदर्भाचं निवेदन या सर्व महिला आणि त्या त्या आंबेडकर चौकातले दलित बांधव या ठिकाणी आलेले आहेत. जर येत्या चार दिवसामध्ये आणि पाच दिवसामध्ये शासनाने प्रशासनाने दखल घेतली नाही तर धुळे शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि एस पी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी.
मित्रो, आज या ठिकाणी आम्ही साक्रीहून सर्व महिला आणि या ठिकाणी सर्व समाज बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून आलेलो आहोत. या ठिकाणी मागे दोन महिन्यापूर्वी जो किरकोळ गोष्ट होती तो दंग्याचं स्वरूप देऊन तिथल्या डी I Harshvardhan गवळी आणि इतरांनी त्याला असा जास्तीचा गोंधळ घालून या ठिकाणी दंगल दाखवण्यात आला आणि त्याच्यामध्ये निरपराध आणि जे निष्पाप पोरं आहेत यांना सुद्धा या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे आणि ते दोन महिन्यापासून आज या ठिकाणी जिल जिल्हा तुरुंगामध्ये आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी यांच्याकडे सर्व साक्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील महिला आणि सर्व आमचे कार्यकर्ते समाज बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदनही या ठिकाणी आलेलं आहे, निवेदन निवेदन या ठिकाणी आलेलं आहे आणि या निवेदनाच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी ताबडतोब जे निष्पाप पोरं आहेत आमचे या ठिकाणी त्यांना ताबडतोब जामीन या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर जे इतर समाजकंटक आहेत ते फिरता आहेत त्यांना या ठिकाणी अटक झाली पाहिजे. या ठिकाणी या मुद्द्यासाठी आम्ही या सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्हाला विनंती करायची आहे की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी आम्हाला सर्वांना न्याय द्यावा आणि जी प्रशासन व्यवस्था आहे मग ती साक्री पोलीस स्टेशन असो इतर असो त्यांना या ठिकाणी आपण यांनी त्यांना निर्देश दिले पाहिजेत की जे योग्य आहे जे योग्य आहे त्या ठिकाणी त्यांनी कारवाई केली पाहिजे. एकतर्फी कारवाई या ठिकाणी या ठिकाणी साक्री पोलीस स्टेशनला होत आहे आणि म्हणून ती थांबवली पाहिजे. या न्याय हक्कासाठी आम्ही सर्व या ठिकाणी समाज बांधव आलेलो आहोत. या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर पुढचं आम्ही सा साक्री बंद, स रस्ता रोको, आणखी काय असेल जेल भरो, आम्ही या ठिकाणी ते आंदोलन करणार आहोत आणि ते आम्ही करू.
यावेळी ॲडव्होकेट संतोष जाधव यांच्यासह आंबेडकरी समाजातील विविध पदाधिकारी आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.